नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन.
गीता परिवाराने केला 1.25 लक्ष हनुमान चालीसा पठणाचा संकल्प पूर्ण. मुखेड जांब रोडवर अपघात, बसच्या धडकेत दोघेजण ठार. आरटीओ कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या कृपेने नोटा फेको तमाशा देखोचा उपक्रम जोरात. ग्राहक दिनानिमित्त शासकीय स्टॉलद्वारे ग्राहकांना दिली गेली उपयुक्त माहिती.
आता बातमीपत्र विस्ताराने. गोदावरीच्या सानिध्यात वसलेल्या आणि गुरुद्वारा असणाऱ्या पवित्र नगरीत आणि नांदेड काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड शहरातील श्री गुरु गोविंद सिंग ग्रंथ साहिब भवन महाराजा रणजित सिंग यात्री निवास परिसरात नांदेडमध्ये प्रथमच आतापर्यंत कधी न ऐकलेली हनुमान कथेला दिनांक 12 मार्च पासून सुरुवात झाली असून उद्या या हनुमान कथेची सांगता होणार आहे.
गोदावरीच्या सानिध्यात वसलेल्या आणि गुरु गोविंद सिंगच्या पावलाने पावन झालेल्या नांदेड नगरीत आणि दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड शहरातील श्री गुरु ग्रंथ साहिब भवन महाराजा रणजित सिंगजी यात्री निवास परिसर नांदेड प्रथमच आतापर्यंत कधी न ऐकलेली हनुमान कथेला 12 मार्च पासून सुरुवात झाली. उद्या या हनुमान कथेची सांगता आहे. राष्ट्रसंत परमपूज्य गोविंददेव गिरजी महाराज अर्थात आचार्य किशोरजी व्यास यांच्या वाणीतून हनुमान कथेची माहिती प्रथमच नांदेडकरांना मिळाली. गुरुवारपासून चालू असलेली हनुमान कथेचे आयोजन श्री हनुमान सेवा समिती नांदेडतर्फे करण्यात आली आहे.
हनुमान कथा ही पहिली वेळेसच होत आहे आणि हनुमान कथा हे देशामध्ये नसून जगामध्ये फक्त गोविंद गुरु परमपूज्य किशोरजी व्यास याचीच कथा हनुमान कथा होते.
सबका ग्रुप मिलकर हमने ये समिति फॉर्म की है. समिति फॉर्म करने का मानस ये था कि नांदेड़ के अंदर हनुमान कथा हो.
मूलतः मारुतीरायांबद्दल सर्वसाधारण लोकांमध्ये फक्त ते रामभक्त एवढ्याच नावानं ओळखले जातात, परंतु मुळात राम म्हणजे महादेवाचे 11वे रुद्रावतार होते आणि त्यांचं एक स्वतंत्र अस्तित्व होतं.
ही कथा दररोज सायंकाळी 4 ते 7 या दरम्यान होत आहे. या अद्भुत हनुमान कथा ऐकण्यासाठी राज्यासह देशभरातून सर्व रामभक्त हनुमान भक्तांनी हजेरी लावली आहे.
आज सकाळी 7:30 वाजता मुखेड जांब रोडवर बसचा आणि दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात दत्ता संगनाळे राहणार बेटमोगरा वय वर्ष 19, जनाजी सूर्यवंशी राहणार बेटमोगरा वय वर्ष 50 हे दोघे जण गंभीर जखमी झाले. या दोघांना नांदेड येथील गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या दोघा जणांवर बेटमोगरा येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
आज सकाळी 7:30 वाजता मुखेड जांब रोडवर बसचा आणि मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात दत्ता हनुमंत संगनाळे राहणार बेटमोगरा वय वर्ष 19, जनाजी गंगाराम सूर्यवंशी राहणार बेटमोगरा वय वर्ष 50 यांचा मृत्यू झाला आहे. दत्ता संगनाळे आणि जनाजी सूर्यवंशी हे दोघे दबरेश्वरी येथे जागरणाच्या कार्यक्रमाला गेले होते. जागरणाचा कार्यक्रम आटोपल्याने सकाळी हे दोघे मोटारसायकलवरून बेटमोगऱ्याकडे जात असताना मुखेड ते सिंगणापूर जाणाऱ्या बसने मुखेड जांब रोडवर समोरासमोर जोराची धडक दिली. ज्या बसने धडक दिली त्या बसचा क्रमांक MH 14 BT 2280 असून ही गाडी मुखेड डेपोची आहे. सदरील अपघात झाल्याचे समजताच त्यांच्या नातेवाईकांनी मुखेड येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून नांदेड येथील गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालयात आणले, पण उपचारादरम्यान दोघांचाही मृत्यू झाला. आज सायंकाळी अगदी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. दत्ता संगनाळे हा एकुलता एक असल्याने सर्व गावात हळहळ व्यक्त होत आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. त्यासाठी संपर्क करा विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. काही दिवसापूर्वीच दलालमुक्त आरटीओ कार्यालयाची घोषणा सरकारने करून दलालाची बजबजपुरी सरकारने एकीकडे मान्य केली आहे, तर दुसरीकडे हटवण्याच्या घोषणाही केल्या. पण आर्थिक संबंधाने जोडला गेलेला हा जोड आता फेविकॉल सारखा गच्च चिटकून आहे, तो निघता निघत नाही. त्याचबरोबर अवैध ओव्हरलोड करून जाणाऱ्या गाडीवाल्यांकडनं हप्ते वसूल केले जात आहेत. सध्या सगळीकडेच आरटीओ कार्यालयाच्या अधिकाऱ्यांच्या कृपेने नोटा फेको तमाशा देखोचा उपक्रम जोरात चालत आहे.
आरटीओ कार्यालय म्हणजे दलाचा अड्डा आणि भ्रष्टाचाराचे कुरण बनले आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी आरटीओ कार्यालयाचे चेक पोस्ट आहेत. नांदेड जिल्हा हा सीमावर्ती जिल्हा आहे. यामुळे या जिल्ह्याच्या सीमा विविध राज्यांना मिळाल्या आहेत. कर्नाटक, आंध्रा या राज्यातून मोठ्या प्रमाणावर कर चुकवेगिरी करून याच सीमेवरून व्यापारी माल आणत असतात. तसेच माल वाहतुकीसाठी ज्या गाड्यांचा वापर होतो त्या गाड्याही क्षमतेपेक्षा जास्त माल आणत असतात. परंतु या कार्यालय व या कार्यालयातील अधिकारी, या कार्यालयाबाहेर असलेले दलाल यांच्या कृपेने नोट फेको तमाशा देखो अशा स्वरूपात हे सर्व कार्य बिनबोभाटपणे रोज रोज चालू आहे. काही दिवसापूर्वी दलालमुक्त आरटीओ कार्यालय ही घोषणा सरकारने करून दलालांची बजबजपुरी सरकारने एकीकडे मान्यच केली आहे, तर दुसरीकडे ते हटवण्याच्या घोषणा केल्या, पण आर्थिक संबंधाने जोडल्या गेलेल्या हा जोड फेविकॉल सारखा चिटकून आहे. यातून आरटीओ कार्यालय सीमावर्ती भागात मोठ्या गाड्यांना दर महिन्याचे कार्ड देऊन हप्ता वसूल केला जातो, अशा तक्रारी नागरिकांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना दिल्या आहेत.
मार्गाने बत्तापूर रोडने असं वाहन येऊन या साईडला जात आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवर लाखो रुपयाचा बोजा पडत आहे आणि इनडायरेक्ट हे कार्य RTO जे आहेत त्यांच्या एजंट थ्रू ह्या चोरी मार्गाने जाण्याचा सांगत आहेत. चोरी मार्गाने गेल्यामुळे महसूल महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवर फार मोठा बुडत होत असून ह्याकडे महाराष्ट्र शासन RTO नांदेडचे विभागीय कार्यालयाचे दुर्लक्ष आहे. विशेष म्हणजे शहराच्या मध्यभागातून जात असल्यामुळे.
या सर्व प्रकारामुळे सहकारी महसूल बुडवणे, कर चुकवेगिरी होणे, राज्य महामार्ग व अंतर्गत रस्ते खराब होणे, अपघाताचे प्रमाण वाढणे अशा अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. कायदा सुव्यवस्था, आरोग्य खराब झाल्याने त्याचा भुर्दंड नागरिकांना होत आहे. ओव्हरलोड वाहतुकीने रस्ते खराब झाल्याने ठेकेदारांचे चांगभले होत आहे. ऑटोमोबाईल्स आणि फिटर्स लोकांची चांदी होत आहे. अशा एक ना अनेक सरकारी विविध खात्यांना एकटे आरटीओ कार्यालय खराब करत आहेत आणि यासाठीचा पैसा कर रूपाने जनतेचाच जात आहे. आज जनतेच्या वतीने आम्ही संबंधिताला यात लक्ष घालण्याची विनंती करीत आहोत.
आज ग्राहक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय बचत भवन नांदेड येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बचत भवनच्या बाहेर वेगवेगळ्या शासकीय संस्थांच्या स्टॉलमार्फत ग्राहकांना उपयुक्त अशी माहिती देण्यात आली व ग्राहक दिन साजरा करण्यात आला.
बचत भवन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जागतिक ग्राहक दिन आज आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ स्मिता कुलकर्णी, अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच नांदेड असून उद्घाटक जिल्हाधिकारी धीरज कुमार राहणार आहेत. प्रमुख उपस्थिती दिलीप स्वामी आदींची उपस्थिती होती. या सर्वांनी आज ग्राहक दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. बचत भवनच्या बाहेर ग्राहकांना जागृत करण्यासाठी वेगवेगळे स्टॉल लागले होते. त्यामध्ये महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा कार्यालयाचे जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा, सहाय्यक आयुक्त आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य नांदेड, शासकीय आयुर्वेद रुग्णालय आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, सहाय्यक नियंत्रण वैद्यमापनशास्त्र कार्यालय नांदेड, भारत संचार निगम लिमिटेड तर्फे भव्य ग्राहक मेळावा, तहसील कार्यालय नांदेड, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नांदेड, राजीव गांधी जीवनदायी योजना आदींचे स्टॉल उपलब्ध होते. सर्वांनी ग्राहक दिनानिमित्त आपापल्या स्टॉलची ग्राहकांना माहिती देऊन ग्राहक दिन साजरा केला.
म्हणजे राजीव गांधी कार्ड आहे. राजीव गांधी कार्ड काढण्यात म्हणजे आपण जी खटपट करता राजीव गांधी कार्ड काढण्याची, त्यापेक्षा आपल्याकडे ऑलरेडी कोपन कार्ड असतात दोन कलरचे. हे कार्ड असल्यामुळे आपल्याला राजीव गांधी कार्ड काढायची तेवढी म्हणजे धडपड करायची गरज नाही. स्पेशालिटीनुसार हॉस्पिटल दिलेले आहे. या ठिकाणी काही जणांकडे राजीव गांधी कार्ड नाही. राजीव गांधी कार्ड नसल्यामुळे सगळ्याकडे कोपन कार्ड आहे. कुणाकडे केशरी कोपन कार्ड आहे, कुणाकडे पिवळं कोपन कार्ड आहे. कोपन कार्ड.
जो आहे पुरुष स्त्री जो प्रमाणे मेल फिमेल त्याप्रमाणे हे विद्यार्थ्याला देतो, त्याप्रमाणे यश टाकतो विद्यार्थ्याचा आम्ही. यश टाकल्यानंतर स्टुडंट आहे की नॉर्मल पास आहे हे त्याप्रमाणे राहतं. मासिक त्रिमासिक, मासिक पासला आम्ही 20 दिवसाचे पैसे भरून घेतो आणि 30 दिवसाचा प्रवास देतो. त्रिमासिक पासला 50 दिवसाचे पैसे भरून घेतो, 90 दिवसाचा प्रवास देतो.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
गीता परिवाराने केला 1.25 लक्ष हनुमान चालीसा पठणाचा संकल्प पूर्ण. मुखेड जांब रोडवर अपघात, बसच्या धडकेत दोघेजण ठार. आरटीओ कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या कृपेने नोटा फेको तमाशा देखोचा उपक्रम जोरात. ग्राहक दिनानिमित्त शासकीय स्टॉलद्वारे ग्राहकांना दिली गेली उपयुक्त माहिती.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.